सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक दिनानिमित्त माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, खासदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील त्यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी सोलापूर शहर काँग्रेस कमिटी अध्यक्ष चेतन नरोटे, शिवसेना जिल्हाप्रमुख पुरुषोत्तम बर्डे, माजी नगरसेवक नाना काळे, माजी सभापती राजन जाधव, कार्याध्यक्ष मनोज यलगुलवार, वरिष्ठ उपाध्यक्ष सुनील रसाळे, माजी नगरसेवक विनोद भोसले, प्राध्यापक नरसिंह आसादे, महिला अध्यक्ष प्रमिला तुपलवंडे, युवक अध्यक्ष गणेश डोंगरे, हेमाताई चिंचोळकर, सिद्धाराम चाकोते, तिरुपती परकी पंडला, भीमाशंकर टेकाळे, पशुपती माशाळ, राज सलगर, लखन गायकवाड, सागर उबाळे, सुभाष वाघमारे, वसिष्ठ सोनकांबळे, श्रीशैल रणधीरे, जितू वाडेकर, सुनील वटकर, बापू घुले, श्रीकांत गायकवाड, राजन कामत, गौतम मसलखांब, रमेश जाधव, जितराज गरड, चंद्रकांत टिके, शाहू सलगर, सुमन जाधव, संध्या काळे, भाग्यश्री कदम, अभिलाष चोगटला, मोहसिन चंद्रकांत नाईक, सौरभ साळुंखे, बसू कोळी, रुकैया बानू बिराजदार, शोभा बर्वे, सुनील डोळसे, सुरेखा पाटील, निशा मरोळ, प्रियांका गुंडला यांच्यासह शिवप्रेमी नागरिक, काँग्रेस पक्षाचे सर्व समन्वय समिती सदस्य, नगरसेवक, नगरसेविका, ब्लॉक फ्रंटल सेल अध्यक्ष, पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.